दोन हजार चोवीस आपल्या सर्वांचे लाडके आणि आपल्या या सगळ्या भागाचं भूषण हभप शरद महाराज ढवळे यांचा उद्या शुभ शुभविवाह आहे. काही कारणास्तव मी उद्या त्या शुभविवाहाला उपस्थित राहू शकत नाही, परंतु आपल्या सगळ्यांना एक आनंदाची गोष्ट आहे की आपल्या महाराजांचं लग्न होत आहे आणि अतिशय कठीण परिस्थितीतनं महाराजांनी पूर्ण घर सगळं सांभाळून आज घरसुद्धा खूप सुंदर पद्धतीने बांधलेलं आहे आणि त्यांना मी त्यांच्या पुढील वाटचालीसाठी, त्यांच्या पुढच्या भावी जीवनासाठी आपल्या तळेगाव गटाच्या वतीने तसेच माननीय नामदार बाळासाहेब थोरात यांच्याही वतीने त्यांना मी खूप खूप शुभेच्छा देतो आणि त्यांना या ठिकाणी की पुढील वाटचाल त्यांची अशीच, त्यांचा आलेख जीवनाचा असंच जो आहे तो भावी आलेख जो आहे त्यांचा असाच चढता असावा ही ते या ठिकाणी त्यांना शुभ शुभकामना देतो.